माझं नाव सुदर्शन बागडे आहे. माझी मुलगी निर्वाणी सुदर्शन बागडे मागील 2.5 वर्षापासून शाळेत जात नाही आहे. शाळेत न जाण्याचं कारण असं आहे की माझ्या मुलीला शाळा सुरू झाल्यापासून प्रिन्सिपलनी शाळेत येऊ नको असं म्हटलं आहे. तुम्हारे पप्पा के साथ लढाई स्टार्ट हुई असं म्हटलं आहे. मी मागील वर्षी माझ्या मुलगी तिसऱ्या वर्गात असताना मी पॅरेंट्स टीचर असोसिएशनचा सदस्य असल्याने पॅरेंट्स टीचर असोसिएशनच्या समितीचे काही अधिकार असतात, त्या अधिकाराअंतर्गत मी काही शाळेला काही मागणी केली होती बॅलन्स शीटची की तुम्ही फीस दरवाढ करता, त्या दरवाढी कशामुळे करता, कशाकरिता करता, त्याचं मला सांगा, आम्हाला सांगा, आमच्या या समितीला सांगा. पण त्या शाळेकडून आम्हाला कुठल्याही बाबतीमध्ये कुठलंही डॉक्युमेंट देण्यास नकार दिला. नकार दिल्या न न न एक दिल्यामुळे मी त्या शाळेवाल्यांना म्हटलं की जर अगर आप मुझे बैलेंस शीट अगर दिखाते नहीं हो तो मैं स्कूल की फीस नहीं भरूंगा. तरीही त्या लोकांनी मला माझ्या मुलीला एक वर्ष शाळेत ठेवलं. पण दुसऱ्या वर्षी जेव्हा चौथ्या वर्षी माझी मुलगी शाळेत गेली, त्या वर्षी तिला पहिल्या दिवशी तिला जेव्हा शाळा सुटली तेव्हा तिने शाळेच्या प्रिन्सिपलनी म्हटलं की आपके पप्पा के साथ लढाई स्टार्ट हुई है. दुसऱ्या दिवशी मी शाळेत घेऊन गेलो माझ्या मुलीला, तर माझ्या मुलीला शाळेत जेव्हा घेऊन गेलं तेव्हा शाळेच्या बाहेर उभं केलं. प्रिन्सिपल बाहेर आल्या की आप बेटा हमारे स्कूल में आ नहीं सकते हैं, आपके पप्पा के साथ लढाई स्टार्ट हुई, या शब्दात त्यांनी म्हटलं. माझ्यावर त्या शाळा संस्थापक चालक म्हणून आहे तिथे सेक्रेटरी म्हणून त्यांनी मारहाण केली, गेट आउट म्हटलं, जब जब तक हमारी स्कूल की फीस नहीं भरोगे तब तक. पण माझी फीसबद्दल काहीच आक्षेप नव्हता. मला फीस आजही द्यायची आहे. जर मला त्यांनी बॅलन्स शीट जर दिली तर मी फीस आजही भरायला तयार आहे. मी याबद्दल पोलिसात तक्रार केली, मी याबद्दल शिक्षण विभागाला तक्रार केली, मी याबद्दल अनुसूचित जाती आयोगाला तक्रार केली, मी याबाबत महिला आयोगाला तक्रार केली, बाल आयोगाला तक्रार केली, मानव हक्क आयोगाला तक्रार केली. पण या कुठूनही या शिक्षण विभागाला व पोलीस प्रशासनाला जाग येत नाही की एक मुलगी शिक्षणापासून वंचित आहे, तरीही हे प्रशासन कुठलीही दखल घेत नाही. आज त्यामुळेच आम्हाला दखल न घेतल्यामुळे, कुठलीही कारवाई न झाल्यामुळे आज आम्हाला संविधान चौक इथे सकाळी 10 ते 5 इथे आंदोलन करायला बसला. सहकुटुंब आमचं आंदोलन करतोय. आम्हाला कुठलाही कोणीही विचारायला येत नाही. आज तुम्हाला माहीत असेल की बदलापूरची घटना घडली, तिथे 3 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार झाला होता. तेव्हासुद्धा महिला आयोगाच्या अध्यक्षा ज्या रुपाली चाकणकर आहेत त्यांनीसुद्धा म्हटलं होतं की शाळा समिती असते, त्या शाळा समिती करतात काय? जर शाळा समितीमध्ये माझ्यासारखा एक सक्षम, ज्याला माहीत आहे असा जाणीव असलेला जर सदस्य असेल ना, तो काही शाळेकडून काही माहिती मागत असेल आणि त्याला जर ती माहिती पुरवत नसेल तर ही शाळा चालक ही धंदा करतात असं मला वाटतंय. म्हणून माझी कोणी शिक्षण विभागाने आणि पोलीस विभागाने दखल घ्यावी.